नेवासा फाटा येथील अहिल्यानगर वसाहतीत असलेल्या कालिका फर्निचर या दुकानाला रविवारी मध्यरात्री आग लागली. या आगीत दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणारा मयूर अरुण रासने वयवर्ष पंचेचाळीस यांच्यासह त्यांच्या कुटुंबियातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन लहान मुलांचा समावेश असल्याने अधिकच हळहळ व्यक्त होत आहे. रात्री सुमारे एक वाजण्याच्या सुमारास ही आग लागल्याचे समजते. फर्निचरच्या दुकानात लाकडी सामान, फोम आणि इतर ज्वलनशील पदार्थ मोठ्या प्रमाणात असल्याने आगीने काही क्षणातच रौद्र रूप धारण केलं. धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले आणि दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या रासने कुटुंबाला बाहेर पडण्याचा मार्ग मिळाला नाही. आगीच्या धुरामुळे गुदमरून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांची नावे मयूर अरुण रासने वयवर्ष पंचेचाळीस, पायल मयूर रासने वयवर्ष अडोतीस, अंश मयूर रासने वयवर्ष दहा, चैतन्य मयूर रासने वयवर्ष सात, एक वृद्ध महिला अंदाजे वय सत्तर वर्ष. या घटनेत यश किरण रासने वयवर्ष पंचवीस हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आगीची माहिती मिळताच नेवासा पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. अनेक तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र तोपर्यंत मोठी जीवितहानी झाली होती. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यातून रासने कुटुंबाबद्दल शोक व्यक्त केला जात आहे.